पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
मी जर पोलीस तपासामध्ये गुन्हेगार आढळून आलो तर मला न्यायदेवता जे शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे. वाल्मिक कराडने सर्व फिल्डिंग लावली होती, एस I T लावली, त्याच्यामध्ये त्याचेच अधिकारी, पोलीस प्रशासनही त्याच्या ताब्यात. वाल्मिक कराडला बावीस दिवस सी I डीला सरेंडर व्हायला लागले. वाल्मिक कराडचे पुरावे नष्ट केले असा जनतेचा सवाल होता. वाल्मिक कराडला कोणी वाचवतंय? वाल्मिक कराडच्या इशाऱ्यावरूनच हा समाज रस्त्यावरती आला होता का? वाल्मिक कराडच्या आईने देखील त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केले, त्याच्या बायकोने प्रयत्न केले. समाज हा वाल्मिक कराड निर्दोष आहे म्हणून रस्त्यावरती उतरला. एका आरोपीसाठी समाज रस्त्यावरती उतरत होता. वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड हे देखील सापडत नव्हते, परंतु आता एक video C C T V footage समोर आला आहे. या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सर्व आरोपी एकाच फ्रेममध्ये आहेत. ज्याने हत्या केली होती तो देखील, जो हत्याचा कट रचणारा होता तो देखील, आणि पोलीस राजेश पाटील जो निलंबित केला आहे तो देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहे. मात्र आता चर्चेला उधाण आलं आहे. वाल्मिक कराडचा हा सर्वात मोठा पुरावा आता समोर आला आहे. याच्यामध्ये विष्णू चाटे, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि इतर आरोपी होते आणि ह्याच आरोपींनी संतोष देशमुख यांची हत्या केली होती. मात्र जनता कुठेतरी आक्रोशाने रस्त्यावरती येत होती. मात्र याच वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी पुरावे नष्ट केले गेले, समाजाला रस्त्यावरती उतरलं गेलं. पण आता त्याच समाजाचे बोटं हे तोंडात गेलीत. मात्र आता जनतेला जाग आली असेल, वाल्मिक कराड हा खरोखरच दोषी आहे. हा एक C C T V footage समोर आल्यानंतर आता राजकीय वर्तुळात आणि महाराष्ट्रात एकच खळबळ माजली. वाल्मिक कराड हा खरोखरच दोषी आहे. आता मात्र वाल्मिक कराड याच्या विरोधामध्ये लोक आवाज उठवणार का? कारण आता एक भक्कम पुरावा इथे सापडला आहे. वाल्मिक कराड हा निर्दोषच आहे. आता मात्र साध्य झालंय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता मात्र चर्चेला उधाण आलंय. याला वाचवणारे आता मात्र तोंडात बोट घालून बसले आहेत का, हा जनतेला प्रश्न पडतोय. कृष्णा आंधळे सापडत नाहीये, कृष्णा आंधळे यांनीच ठार केलाय का, अशा देखील चर्चा होतात. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.